हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. चला तर ताईनो, हा संडेचा म्हणजे रविवारचा व्हिडिओ तुम्हाला एक दिवस लेट येत आहे. तर रविवारचं सकाळचं बघा, आंघोळी सगळ्यांच्या झाल्या. आज थोडं खूप लेट, म्हणजे रविवारी जरा माझं लेटच काम असतं, कारण मी रविवारी इतक्या लवकरसुद्धा उठत नाही. नाही म्हटलं तर मी साडेसातच्या पुढं उठते आणि तिथून पुढं सगळ्यांच्याच आंघोळी, कारण ना मिस्टर येतात दुपारी जेवायला रविवारचे, त्याच्यामुळे काही अशी गडबड करतच नाही मी. रोजचीच रोज धावपळ आणि हे सगळं असतं, तुम्ही बघताच. उठलं की पहिलं आंघोळ करायची आणि डब्यांच्या मागं, आणि रोजचं रुटीन सेम असतं. त्याच्यामुळे रविवारी शक्यतो करून माझं रुटीन असं एकदम स्थिर असतं. पण ते स्थिर असं होऊन जातं ना एखाद्या वेळेस की दिवसभर कंटिन्यू काम करत, म्हणजे दुपारी तीन कधी वाजतात रविवारी तेच कळत नाही. तर आता इकडे माझी तर म्हणजे उशिरा आंघोळ झालेली माझी, आता जवळजवळ साडेआठ वाजलेले असतील. आणि ना पोहे बनवलेले आहेत, अनुष्काची आंघोळ झाली, सगळं झालं. आणि भांडी बघू शकताय सगळी गोळा करून इकडची तिकडची. आणि ना रात्री काल तुम्ही बघितलं, म्हणजे आधीच तुम्ही व्हिडिओ पाहिलेला आहे, आधी ती अनुष्काचं शनिवारी गॅदरिंग झालं, तर गॅदरिंगवरनं त्या आल्या, माझा दिवस त्यात गडबडीत गेला, सगळं झालं. त्याच्यामुळे रात्री बरीच भांडी माझी घासायची पडलेली, मला कंटाळा आलेला म्हणून मी तशीच ठेवली, म्हटलं आता उद्या सकाळी घासावं. तर इकडे ब्लॅक कॉफी क करते. पोहे खाऊन नाहीच झालेले, खायचे आहेत, तर आंघोळी चाललेल्या म्हणून मी थांबलेली. तर अनु बघितलं अनुष्का आंघोळ करून आली आणि आदिती आता आदितीची पण आंघोळ झाली. आणि आता इकडे कपडे लावते. तर मशीनवरती नेहमी बघल तेव्हा ना एक दोन दिवस झाले कितीही आवरा त्या मशीनवरचं, तर तिथे ना पसारा असा होतोच. तर दर रविवारी म्हणजे मला सवय आहे की कुठलं ना कुठलं काढत बसायचं, असं दिवसभर आप म्हणजे पोरींच्या मागं तोंड चालूच असतं आणि वरनं आपली कामं पण चालू असतात. तर सकाळी सकाळीच ना सोफ्याचे कवर, उशीचे कवर, बेडशीट ह्या सगळ्या गोष्टी मशीनला लावलेल्या होत्या. आणि त्याचबरोबर ना इकडे त्याच्यावरचं हातासरशी सगळं झाडून पण घेतलं. जसं की म्हटलं कितीही आवरा, पसारा कचरा इथे होतोच, कुठे निरमासान कुठं काय असं तर होतं, तर तेच असतं. तर इकडे बघा जी काही सकाळी मशीन लावलेली ना बेडशीट वगैरे जसं की म्हटलं तुम्हाला, ती सुद्धा धुवून झाली. स्टेप बाय स्टेप कामं करत राहिलं की बरं पडतं. आणि आता इकडे जी आपली रोजची आहेत ती सगळी लावून घेते. नाही म्हटलं तर आज चार ते पाच वेळा माझी मशीन लावून झालेली, पुढे तुम्हाला सगळं दिसेलच किती काय काय म्हणजे मशीनला लावलेलं. तर आता ही रेग्युलरची कपडे लावते, म्हणजे कसं सकाळपासून हे चालू मशीन लावायला सुरुवात केली की बारा एक वाजेपर्यंत तीही होऊन जाते. सगळं झालं म्हणजे किचनमधलं आवरलं, नाश्ता वगैरे सगळं झालं, भांडी एका साईडला काढून ठेवली. आणि आता इकडे बघा काल जे काही म्हटलं आदिती अनुष्काचं गॅदरिंग झालेलं, तर आदितीने इथं बऱ्यापैकी सकाळी ठेवलेलं होतं सगळं, पण ते ह्यातलं त्यात त्यातलं ह्यात केलेलं. आणि मग आता म्हटलं चला हे सगळं नीट ठेवावं, कारण भरपूर सारी इमिटेशन ज्वेलरी माझ्याकडे आहे. मंगळसूत्रच माझ्याकडे इतके सारे आहेत ना, भरपूर सारे आहेत. आधी वाटायचं सगळ्यांना हिच्याकडे जास्त आहे जास्त आहे, पण आता ना आदिती अनुष्काच्या ज्या काही कार्यक्रमाला ना भरपूर गोष्टी लागतात, म्हणजे इतके जेवढे आहेत ना गळ्यातले वगैरे ते सगळे कमी पडतात, एवढं दोघींना लागतं. तर इकडे सगळं सगळ्या म्हणजे ज्या त्या बाजूला जे ते करून ठेवलं. आणि भरपूर साऱ्या अशा छोट्या मोठ्या डब्या आहेत बरं का, ज्या मी व्यवस्थित जपून ठेवलेल्या आहेत. तर हा भाजीसाठी डबा ठे घेतलेला, तर तो सुद्धा मी ज्वेलरीसाठी घेतलेला. तर हे मंगळसूत्र आहेत बघा दोन्ही मोठी, तर इकडं तिकडं कानातलं ह्याचं इकडं, तर ते सगळं म्हटलं ठेवून द्यावं. पण नंतर एका पॉईंटला लक्षात आलं की नाही, हे ठेवण्यात इतका माझा वेळ जाणार आहे की नाही की मला नंतर मग पुढची कामं भरपूर होती, कारण आज रविवार फक्त नाश्ता केलेला, जेवण अजून बनवायचं होतं, तर पावभाजीच बनवायची ठरलेली. तर इकडे बघा ह्या सगळ्या असे माळा, असे मंगळसूत्र इकडचं तिकडं सगळं झालेलं होतं. एक दिवस प्रॉपर असा ना आता हे सगळं मी काढणार आहे, म्हणजे आदिती अनुष्का स्कूलला गेल्या ना की दुपारी मग काढून बसते, तर तेव्हा तुम्हाला दाखवते. मग जसं डोक्यात आलं की नाही अर्धा पाऊण तास माझा, म्हणजे अर्धा वीस अर्धा तास म्हणा जवळजवळ ते ठेवण्यात गेला. परत एका लक्षात पॉईंटला आलं की नकोच म्हणून हे अजिबात नको, हे ठेवून देऊया, कारण पुढच्या कामांना वेळ जाणार होता. अजून मला कचरा काढायचा होता, इकडचं दारातलं झाडायचं, देवपूजा, सगळ्या गोष्टी असतात. रविवार असला तरी बाईला सुट्टी नसते, सुट्टी फक्त इतरांना असते, मुलांना असतात, वर्किंग कामाला जाणाऱ्यांना असतात आणि कामाला जाणाऱ्या बायकांनाही नसतात. ती म्हण आहे बघा, कामावर गेलेली बाई नंतर कामावरच पर घरी परतते, म्हणजे घरी येताना ती कामावरच आलेली असते, घरातली कामं नसतात का? तर असंच आपल्या बायकांचं आयुष्य जणू काय ते पाचवीला पुजलेलं आहे. कितीही काळाचा बदल झाला, किती काही झालं, तर हे मात्र सगळ्यांच्या माथी लागलेलं आहे. जाताना करून जा बाई तू, येताना आल्यावर पण कर. जा, तुला आता बदललाय, बदल घडलेला आहे कसा, जा तुला कुठं जायचंय जा, तुला कसं जगायचंय तसं तू जग, पण कसं जग, सकाळीही करून जा आणि संध्याकाळीही आल्यावर कर. हे मात्र काय म्हणजे तेच तो बदल घडलेला नाही की आल्यानंतर कोणीतरी आयतं देईल किंवा आल्यानंतर आपल्याला कोणी हे करेल, तो बदल घडलेला नाही. हा बदल आहे की कर, तुझ्या मनासारखी वागत्या वाग, पण तसं वाग त्या गोष्टीने की सगळ्यांचं कर, सगळ्यांचं हे कर, असंच असतं. जाईल तिकडे बघल तिकडे त्याच गोष्टी असतात. तर आता बघा तिथलं टी व्हीच्या पुढचं मी तसंच आवरलं आणि ही साडी अनुष्काला डान्ससाठी नेसवलेली, तर त्याला एक दोन पिन्हा शिल्लक होत्या, तर ते बाहेर उन्हात नेऊन ठेवली साडी, कारण दिवसभर वेअर केलेली. ब्लाऊज पण त्यांचे असे उन्हात घातले, मळवलेले नव्हते, पण आपलं उन्हात एक जरा घातलं की बरं पडतं ना मग ठेवायला. मग साडी पण उन्हात घातली आणि बाकीचं सगळं आवरलं. पर्स बघितली तुम्ही, ती पर्स काल मी वापरलेली होती, म्हणजे डान्सला जाताना आदिती अनुष्काच्या इकडं घेऊन गेलेली. भरपूर सारं त्या पर्समध्ये साहित्य बसलं बरं का, ती पण उन्हात ठेवली. आणि ह्या दोन तलवारी बघा आणलेल्या होत्या, त्या व्यवस्थित आता ठेवल्या, कारण इथून पुढं पण त्या डान्सला कार्यक्रमाला लागतात म्हणून ना मग ते सुद्धा व्यवस्थित पॅकिंग करून वरती ठेवून दिल्या, जेणेकरून ना हे नको व्हायला. आणि इकडे हे दोन फेटे आहेत ना, तर ते फेटेसुद्धा व्यवस्थित असे सुट्टे केले आणि त्या फेट्यांनासुद्धा एका पिशवीत असं घातलं. तर मी आत बाहेर आत बाहेर करते, त्याच्यामुळे असं बघा चाललेलं आहे. तर त्याच्या पिना व्यवस्थित फेट्याच्या काढल्या आणि छान असं म्हणजे व्यवस्थित घडी घातली. आणि आदिती अनुष्काला आवर्जून सांगितलं की घरात हे दोन फेटे लाल पिशवीत ठेवलेले आहेत, लक्षात ठेवा. हे बघा, एक वेळ आपल्या लक्षात राहत नाही पण मुलांच्या लक्षात इतकं क्लिअर राहतं ना प्रत्येक गोष्ट. लहान मुलांना आपली कपडे सगळं सगळं ओळखतं बघा. रुमाल असेल काही असेल आपलं म्हणजे स काय वैशिष्ट्य आहे काय माहिती, लहान मुलांच्या चांगलं लक्षात असतं की कुठे काय ठेवलेलं आहे. इवन आदिती अनुष्काच्या लक्षात म्हणजे असतंच असतं. एक वेळ माझ्या विसरतं की मी कुठं काय गोष्टी ठेवलेल्या आहेत, पण त्यांच्या चांगलं लक्षात असतं की मम्मी इथं ती गोष्ट ठेवलेली आहे. म्हणून त्याच दोघींना सांगितलं की कपाटात बाहेरच्या पिशवीत मी ते दोन फेटे ठेवते, कारण वर्षभर लागत असतात, कार्यक्रम होत राहतात. तर आता एवढी सगळी कपडे ही धुतलेली आहेत आणि घड्या घालायच्या राहिलेल्या, तर चला म्हटलं द घड्या घालून घेऊया. आणि बरोबर आता दहा सव्वा दहाचा टायमिंग झालेला आहे. तर ऑनलाईन क्लास जो आहे अनुष्काचा तो सकाळी दहाला सुरू होतो, दहा ते अकरा एक तास असतो. तर त्या दोघी बसलेल्या आहेत आणि ना असं क्लास वगैरे मुलांचं चालू असलं तरी मी त्यांच्या आसपासच असते. मुलांना असं पण सोडून चालत नाही. प्रत्येक गोष्ट ना मल्टीटास्किंग करावीच लागते, त्याच्याशिवाय आयुष्यात आता पर्यायच नाही आहे उरलेला. इकडचं तिकडचं तिकडचं इकडचं असं बघावंच लागतं. त्याच्यामुळे ना मी त्यांच्या आसपासच असते. कारण काय होतं, किती जरी म्हटलं ना तर बघा ते लगेच कन्वर्ट होतात, म्हणजे लक्ष त्यांचं लगेच डिस्टर्ब स्वतःला स्वतःच करून घेतात ते. इकडं ही तिला काय म्हण, ती तिला काय म्हण असं करतात. मी जेव्हा अशी पुढं काय कामं वगैरे करत असतील तेव्हा मात्र शांत पुढे लक्ष असतं. म्हणून मी सगळे कपड्यांचे घड्या तिथंच उभा राहून घातल्या. नवीन जी कपडे होते ती पिशवीत घातली. ब्लू कलरची जी साडी होती ना ती त्या दिवशी नेसलेली लग्नाला, तर जाताना ती सुद्धा धुवून टाकली. आणि हे स्टोल ना हे ह्या दोघीच खेळायला घेतात. त्या डॉलला गुंडळायचं, स्वतः साडी म्हणून नेसायचं. मुली घरात म्हटलं की असेच खेळ चालू असतात बघा, म्हणजे तेच चालू असतं. म्हणून ते स्टोल, डॉल, टिकल्या ह्या गोष्टी ना खेळण्यात असतातच. तर ही साडीच बघा ब्लू कलरची म्हटलं, ही पण स्वच्छ त्या दिवशी लग्नाला नेसलेली. पण माझी एक सवय अशी आहे ना ताईनो की कुठं पाच मिनटं साडी नेसू दे, मी ती पाण्यातनं काढल्याशिवाय माझी साडी कधीही कपाटात जात नाही. कितीही महागातली असू दे, कशीही असू दे, मी त्याचा परकर ब्लाऊज सगळं स्वच्छ धुते आणि मगच ते टाकते. तर हे सगळं मी नुसतं बादलीभर पाणी का होईना, त्यातनं अशी बुचकळून का काढायची होईना, पण तेवढी मात्र मी करते. मला ती आवडतच नाही तसं नेसलेलं अंगावरचं कपाटात ठेवायला. तर इकडे साडी, ब्लाऊज, परकर मॅचिंग सगळं मी धुतलेलं होतं आणि व्यवस्थित अशी बघा घडी घातली आणि एका पिशवीत ते सगळं सेट ठेवून टाकला. म्हणजे आता पुन्हा कधी नेसायची असेल तर डायरेक्ट पिशवी काढली आणि नेसली, बस एवढंच आहे. असं पिशवीत ज्या त्या त्यात ठेवून दिलं. आणि सगळे कपडे जेव्हा ना कुर्ती वगैरे पण बघा नाही इस्त्री करू दे आपण काही गोष्टींना, पण व्यवस्थित अशा घड्या घालून प्लेन हाताने केल्या ना तर कुर्ती कधीही बघा काढली की घातली की ती छान दिसते. नाही त्याला इस्त्रीची गरज, फक्त ठेवावं, मेंटेनन्स पाहिजे त्या गोष्टींना, व्यवस्थित असं ठेवणं पाहिजे, मग होऊन जातं. तर स्टोल वगैरे तर पडलेच बघा, कपड्यांचा तर ऊत आलेला आहे आमच्यात, आमच्या तिघींचाच, आदिती अनुष्काची पण तेवढेच आणि माझे पण तेवढेच. तर असंच बघा रविवारचा दिवस असून माझं इतकं कामाचं लोड, इतकं म्हणजे काय बोलायचं काम नाही. इकडं तिकडं बारीक कपडे, सगळं कपड्यांचा बाजार नाही म्हटलं तर इकडे मा मी जवळजवळ पावणे अकरापर्यंत हे कपडे घड्या घालणं आणि मधल्या खोलीतलं सगळं आवरून घेतलं. आणि आता मार्गशीर्ष महिनासुद्धा आलेलाच आहे, तर तीसुद्धा क्लिनिंग करायची आहे. त्याच्यानंतर बघू शकता आता सगळं घरातलं आवरलं आणि फरशा पुसल्या, पारूसं झालं, सगळं झालं. आणि इकडे आता परत एकदा दोघींना अभ्यासालाच बसवलेलं आहे. संडे म्हणलं की दुपारपर्यंत मी अभ्यासाला बसवते. त्यात आता सगळ्या स्पर्धा परीक्षा आलेल्या आहेत. आता मॅथ्स ऑलिम्पिडची पण आठ तारखेला एक्झाम आहे, तर त्याचाच अभ्यास त्यांना करायला बसवलेलं आणि दिवसभरसुद्धा हे. तर आता बघा तिसरी मशीनसुद्धा झाली. आणि त्याच्यानंतर मी एवढी सगळी जी भांडी तुम्हाला दिसत आहेत ना ती सगळी मी भांडी घासली. आणि ना जेव्हा मी बेडशीट म्हणजे बेडशीट वगैरे सकाळी धुतले, नंतर आमची कपडे झाले, आता ही खालची कपडे झाले आणि आता सगळे स्वेटर धुवायला लावले लावलेले आहेत. तर स्वेटरबरोबर ना ज्या दोन डॉल आहेत छोट्या त्याही लावल्या. आणि पांढरा स्वेटर आधी वाटलं ह्याच्यात टाकावं, पण परत नको म्हटलं बाबा, दुसऱ्या स्वेटरचा एखादा कलर लागला तर हा पांढरा शुभ्र असा कापसागत म्हणजे सशागत आहे तो, उगाच तो डल वगैरे होईल म्हणून तो मी नंतर म्हटलं हातानंच धुईल. तर तो पांढऱ्या कलरचा स्वेटर तेवढा मी साईडला ठेवला. आणि आता सगळे स्वेटर लावले. आणि आज उपवासाला इत सॉरी उपवास बघा आज जे काही जेवणाला ना खूप वेळ झालता, उपवास तर नाही आहे. आणि इकडे भांडी जी झालेली ती पण ठेवली, फरशा वगैरे आधीच पुसलेल्या. आणि आता म्हटलं चला चटकन जेवायला घेऊया. हाय का बघा माझी टंग कशी फिसलते बघा. <laughs> जेवायला घेऊया नाही पावभाजी करायला घेऊया. तर असंच होतं बघा कधी कधी ना वॉइस ओव्हर देताना नाही इकडे तिकडे लक्ष असतं, कधी आदिती अनुष्काला मी खुणवत असते काय, तर ते असं चुकून शब्द येतात. तर आता म्हटलं चला पावभाजी, आणि वन ऑफ the favourite आमची पावभाजी आहे. आम्हाला खरं सांगू बाहेरचं काही जास्त खायचं वेळ नाही आहे बरं का. आता तुम्ही बघताच आम्ही एकतर गावाकडे राहतो, फास्ट फूड किंवा काय कुठल्या गोष्टी अशा जास्त आमच्याकडे काय मिळत नाहीत, काय की शहरात राहिल्यावर कसं ऑर्डर दिली की येतं घरापर्यंत, तसं काय आपल्याकडे नाही आहे. त्याच्यामुळे दुसरं तर जास्त काही खाल्लं जात नाही. पण सगळ्यात जास्त फेवरेट सगळ्यांना आवडणारी ना जी काही आहे ती मिसळपाव आणि पावभाजी, ह्या दोन गोष्टी आम्हाला अतिशय आवडतात. दुसरा कोणताही पदार्थ इतकं काही आम्ही खात नाही, म्हणजे बाहेरचं म्हणते बरं का, बाकी सगळे घरात पदार्थ मी बनवतेच. तर इकडे आता पावभाजीची रेसिपी बऱ्याच वेळा शेअर केलेली आहे, पण चला म्हटलं करूया. आणि रविवार म्हटलं की असं वेगळं काय, तर मुलांचं कसं होतं दिवसभर मग त्याच्यात जातो आणि मग ते पण खुश राहतात. कुठं अभ्यास केला, आता त्या दोघी अजून अभ्यास करतायत, साडेबारा वाजले तर तर आधी ती ओरडतच होती की मम्मी झाले का झाले का, तर थांब म्हटलं बाई झालंय होतंय, पावभाजीला काय जास्त वेळ नाही लागत. तर इकडे बघा फ्लॉवर, शिमला मिरची, वटाणा, गाजर आणि बटाटा स्वच्छ धुवून घेतलं. मी बटाट्याचं पण लागलंच साल काढून घेते आणि असंच टाकते. सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून चांगल्या शिजवून घेतल्या. इकडे बरंच सारं तेल घेतलेलं आहे आणि ना चॉपरमध्ये एकदमच एक पाच सात कांदे आणि दोन तीन टोमॅटो अगदी लाल झालेले एकदमच चॉप करून घेतले, एकदम बारीक. आता तुम्हाला माहीतच आहे की पावभाजीला कसं लागतं. तोपर्यंत इकडे कुकरसुद्धा गार झालता आणि बघा भाज्या एकदम चांगल्या शिजवून घ्यायच्या आणि कमी पाण्यात नेहमी भाज्या शिजवायचे, म्हणजे त्याची एक जी चव आहे ना ती राहते. एकदम अशा पाण्यात जर लिबलिबीत भाज्या अशा शिजवल्या ना तर मात्र ते पानचट लागतं, एकदम पानचट लागतं, म्हणजे त्या भाज्याची चवच जाते कितीही तुम्ही ते पाणी यूज करा. नंतर गरम करून पाणी त्याच्यात ओतायचं. तर बघा इकडे कांदा टोमॅटो ना एकदम तेल सुटेपर्यंत छान भाजलं. मग त्याच्यात मी अद्रक लसूणची म्हणजे जी आलं लसणाची पेस्ट आहे ना ती टाकली आणि विकतची म्हटलं की त्याचा एक स्मेल वेगळाच येतो, ते चांगलं भाजलं की मग जातं. तर आता बघा जी काही भाज्या मी मॅश करून घेतलेल्या ना, जसं की म्हटलं आधीच पाण्याच्या पातळ करून ठेवायचं नाही, नंतर असं गरम पाणी करून ओतायचं आणि पुन्हा एकदा मॅश करून एकजीव करून घ्यायचं, एकदम एक म्हणजे असं घुसळून घ्यायचं चांगलं. तर इकडे आता ना लाल मिर्च पावडरसुद्धा टाकली आणि पावभाजी मसालासुद्धा मी टाकला आणि पुन्हा एकदा छान असं भाजून घ्यायचं, करपवायचं नाही आहे, बारीक गॅसवरती तेल सुटेपर्यंत चांगलं कांदा टोमॅटो भाजायचा आणि त्याला तेल सुटलं की आता इकडे जी काही भाजी आहे ना ती एकदम ग्रेव्ही करायची, अजिबात भाज्या दिसून म्हणजे त्याच्यात दिसल्या नाही पाहिजेत कोणत्याच भाज्या, एकदम ग्रेव्ही अशी थिक करायची. बघा नंतर सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं आणि ना जेव्हा पावभाजी आपण करतो ना गडबड करायची नाही, एकदम अशी बारीक गॅसवरती ना दहा मिनटं रप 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 आतल्या आत ती झाकून उकळली ना मग त्याचा एक फ्लेवर स्मेल इतका भारी येतो ना. आणि आता बघा मीठ टाकलं, मिक्स केलं आणि एक बटरचा तुकडा टाकते आणि त्याच्यावरती कोथिंबीर चिरलेली टाकते. बस मिक्स करायचं आणि झाकून दहा मिनटं चांगलं उकळून घ्यायचं. एका पॉईंटला मग इतका वास सुटतो ना, तर आता बघू शकताय पावभाजीला तवंगही सुटलाय आणि तो बटरचा जो फ्लेवर आहे ना वास तो पण आलेला आणि पावभाजीचा सुद्धा वास इतका छान झालेला. आणि जसं की म्हटलं भाज्या एकदम चांगल्या अशा बीट करायच्या, म्हणजे ग्रेव्हीसारख्या एकदम बारीक करायच्या. तर इकडे भाजीसुद्धा तयार झाली आणि पावासाठी ना पाव म्हणजे शेकायला तवा ठेवलेला होता, पण नंतर बघितलं तर आधी ती जस्ट पाव घेऊन आलेली आणि पाव इतके सॉफ्ट होते हो का, त्याला तेलकट ऑलरेडी होतं, तर हे हे पाव काय भाजण्यात मला नाही काय पॉईंट वाटत. आणि कधी कधी भाजी पण गरम पाव पण गरम, मुलांचं जास्त हे होतं. आणि आधी त्या अनुष्काला तसाच मऊ मऊ पाव खायला आवडतो, जास्त करून तो असा कडक होतो ना कुरकुरीत क्रिस्पी भाजल्यानंतर तो तसा नको असतो त्यांना. तर इकडे बघा दोघींसाठी छान असं ताट हे केलं, नाही म्हटलं तर एक वाजलेला, पण पोहे सकाळी खाल्लेले होते नाश्त्याला, त्याच्यामुळे धीर धरला. चला तर व्हिडिओचा मी इथंच एंड करते. बाय.